नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण YouTube म्हणजे काय आणि त्यावरून पैसे कसे मिळतात याच्याबद्दल डीपमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. YouTube हा एक ऑनलाईन व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म आहे. इथे आपण स्वतःचे व्हिडिओ अपलोड करू शकतो. लोक तुमचे व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, कमेंट करतात आणि शेअर करतात आणि त्यासोबतच तुम्हाला क्रिएटर म्हणून ओळखसुद्धा प्राप्त होते. हे यूट्यूबचे महत्त्वाचे काही मुद्दे आहेत मित्रांनो. आता आपण YouTube पैसे कसे मिळतात हे पाहूया. YouTube पैसे मिळण्याचा एक नंबरचा मार्ग म्हणजे YouTube program partner, ज्याला आपण YPP असे म्हणतो, आणि मॉनिटायझेशन याच्या माध्यमातून आपण हे पैसे कमावू शकतो. यामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम किंवा 10 मिलियन शॉर्ट व्ह्यूज 90 दिवसाच्या आत तुमच्या चॅनलवरती होणं गरजेचं आहे, तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्ही YPPच्या माध्यमातून कमाई करू शकता. आता दुसऱ्या नंबरचा मार्ग तुम्ही पाहू शकता, super chat, stickers and membership. आता याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेत असताना लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये तुम्हाला लोक पैसे पाठवतात, त्यानंतर पेड मेंबरशिप घेऊन एक्सक्लुझिव्ह कंटेंट हे पाहू शकता. हे झाला दुसरा मार्ग. आता तिसरा मार्ग तुम्ही पाहू शकता, ब्रँड स्पॉन्सरशिप. यामध्ये काय होतं, तुमच्या चॅनलवरती लोकांचा विश्वास बसला की मोठमोठ्या कंपन्या तुम्हाला स्पॉन्सरशिप देतात. स्टार्टिंगला मित्रांनो काही प्रोडक्ट दिले जाऊ शकतात आणि हळूहळू तुमच्या चॅनलवरती स्पॉन्सरशिप देत असताना 5,000 ते 50,000पर्यंत तुम्हाला ही स्पॉन्सरशिप मिळू शकते. हा तिसरा मार्ग झाला. आता आपण चौथा मार्ग पाहूयात, अफिलिएट मार्केटिंग हा चौथा मार्ग आहे. आता याच्या माध्यमातून तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो याच्या ज्या काही प्रोडक्टच्या लिंक आहेत त्या लिंक तुमच्या व्हिडिओमध्ये शेअर करून त्याच्या माध्यमातून सुद्धा पैसे हे कमावू शकता. आता प्रोडक्ट लिंक शेअर केलं म्हणजे त्या लिंकवरून जर तुमचे ऑडियन्स जर काही खरेदी केले तर त्याच्या माध्यमातून कमिशन टाईप असं इन्कम तुम्हाला दिलं जातं मित्रांनो, या अफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून. आता आपण 5 नंबरचं ऑप्शन पाहूया, वन प्रोडक्ट कोर्सेस सेल. म्हणजेच तुम्ही तुमच्या स्वतःचं प्रोडक्ट सेल करू शकता, कोर्स सेल करू शकता, तुमचे काही बुक असतील तर तुम्ही स्वतः सेल करू शकता. ते कसं करू शकता, ऑडियन्सला तुम्ही सांगू शकता तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमचे ऑडियन्ससुद्धा ते घेऊ शकतात. याच्या माध्यमातून सुद्धा तुमची ही कमाई होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे यूट्यूबवरून पैसे कमवण्याचे 5 मार्ग होते. या 5 मार्गातून मित्रांनो तुम्ही भरपूर पैसा हा कमावू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.